नमस्कार मित्रांनो, मी dattatrey Lokhande पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, हा वातावरण बघून तुम्हाला वाटलं असेल की आज दत्ताभाऊ कुठे आले, तर मित्रांनो आज आपण आलो आहोत इको गोवर्धन व्हिलेज म्हणजेच miniVrindavan Palghar येथे. इथे येण्याचं कारण म्हणजे आज आम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आलो आहोत. बर्थडे कोणाचा आहे आणि कुठल्या मोठ्या व्यक्तीचा बर्थडे आहे हे तुम्हाला ब्लॉगच्या एंडमध्ये कळेलच. तर मित्रांनो, आज आपण Palghar मध्ये जे miniVrindavan आहे ते आपण शूट करणार आहोत आणि इथून पूर्ण माहिती तुम्हाला ह्या ब्लॉगमधून भेटणार आहे. इथे कसं यायचं, इथपर्यंत कसं पोचायचं, इथे काय सुविधा आहेत, इकडची फॅसिलिटीज काय आहेत, हे सगळं आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा आणि माझ्यासोबत राहा. चला तर पाहूया miniVrindavan Palghar. चला, वातावरण खूपच सुंदर आणि रममय असं आहे, कारण सगळं वातावरण हा भक्तिमय होऊन जाणार आहे. miniVrindavan म्हणजेच आपल्याला इकडे भेटणार आहेत खूप सारे पुरातन काळातल्या गोष्टी आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहेत. इकडे खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये आहे प्राचीन काळातलं मंदिर, शिवाय आहे गौशाळा. चला तर आज आपण आतमध्ये miniVrindavan बघूया. आता आपण एंट्री करतोय गेटमधून. मित्रांनो, हा परिसर खूपच मोठा आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि त्याचबरोबर इकडे खूप सारी ग्रीनरी तुम्हाला पाहायला भेटणार, म्हणजे हिरवळ, झाडांचं खूप सारं, झाडांच्या ह्या पूर्ण परिसरामध्ये हे जे मंदिर आहे ते लपलेलं आहे. चला तर आजचा ब्लॉग काहीतरी वेगळा होणार आहे. व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा आणि व्हिडिओला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, हा जो मेन गेट आहे इथून तुम्ही आपल्या वृंदावनमध्ये एंट्री मारू शकता. चला आतमध्ये जाऊया आपण मित्रांनो. मित्रांनो, खूप सारं सुंदर असं वातावरण पाहायला मिळतं. इकडे तुम्हाला एंट्री भेटेल. तुमच्या डाव्या हातालाच बघा कार पार्किंग आहे आणि हे कार पार्किंग टोटली आपल्याला फ्री कार पार्किंग आहे. इकडे कोणतंही तुम्हाला चार्जेस घेतले जाणार नाहीत. तर इकडे तीन लाईनचे कार पार्किंग आहे. आता माझ्यासमोर जे आहे ते फर्स्ट लाईन दिसतंय, त्याच्यानंतर हे सेकंड आहे, थर्ड आणि फोर्थ, अशा चार लाईनमध्ये कार पार्किंग आहे. आणि मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे तुम्हाला इकडे खूप सारे पब्लिक आलेली आणि गर्दी झालेली दिसणार आहे, कारण आज आहे रविवार. हे बघा, इकडे तुम्हाला दिसेल बाईक पार्किंग, बायसिकल पार्किंग आणि इकडे आहे कार पार्किंग. चला हा परिसर तुम्हाला खूप स्वच्छ सुंदर असा पाहायला मिळेल आणि ह्या स्वच्छ सुंदर परिसरामध्ये आपल्याला आज खूप साऱ्या गोष्टी पाहायला आणि शिकायला भेटणार आहेत. मित्रांनो, समोरच आपल्याला बोर्ड दिसतोय, तो बोर्ड आहे ललिता भवन, गोवर्धन अन्नक्षेत्र ललिता भवन. म्हणजे इकडे तुम्हाला भोजनाची व्यवस्था केलेली दिसते. त्याचबरोबर तुम्हाला फ्री लंच प्रसाद मिळणार आहे आणि तो प्रसाद पूर्णपणे फ्री आहे. त्याचं टायमिंग आहे साडेबारा ते दुपारी अडीच. ह्या साईडला गेला तर तुम्हाला अन्नक्षेत्र पाहायला मिळेल. इकडे आपण जाणारच आहोत. सो मित्रांनो, Radhe Radhe. चला आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आत्ताच आपण पाहिलं की आपण गेटमधून आतमध्ये आलो. आतमध्ये आल्याबरोबर एक गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आता पुढे आपल्या मुख्य मंदिराकडे आपण प्रवेश करत आहोत. मित्रांनो, हा पूर्ण परिसर हा गोवर्धन विलेज म्हणून हा संबोधित केला जातो. तुम्ही इकडे बघाल वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला कोर्सेस पण इकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये भागवतगीता कोर्स आपल्याला दिसतोय. इकडे एक बोर्ड लावलेला आहे. चला मित्रांनो, आतमध्ये जाऊया आपण. त्याचबरोबर मित्रांनो, इकडे तुम्हाला वेगवेगळे बोर्ड्स पाहायला मिळतील. त्या तुम्ही त्या बोर्डांना जर फॉलो करत गेलात तर तुम्हाला इकडे खूप सारी इन्फॉर्मेशन होईल आणि शिवाय तुम्हाला फिरण्यासाठी एकदम इझी होऊन जाईल, कारण बोर्डवरती संपूर्ण माहिती लिहिलेली आपल्याला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, आता पुढची स्टेप जी आहे, तुम्ही आतमध्ये आल्यानंतर आपण अन्नछत्राचा बोर्ड पाहिला, त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे ही गौशाळा. आता ह्या गौशाळेमध्ये तुम्ही बघाल इकडे गोवर्धन गौशाळा तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे
थोडं थोडं द्या सगळ्यांना.
मित्रांनो, आत्ताच आपण गाईला घास चाललेला आहे आणि इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या गायी तुम्हाला पाहायला मिळतील. ह्या ज्या गायी आहेत त्या कदाचित ह्या गिरगाई आहेत. ह्या गिरगाईंचं पालन इकडे केलेलं आहे. इकडे तुम्ही त्यांना दान पण करू शकता आणि त्यांना खाऊ घालू शकता. सो मित्रांनो, ज्या कारणामुळे आज आपण इथं आलो, जे मी तुम्हाला पहिल्यांदा बोललो की ज्या मोठ्या माणसाचा बड्डे आहे, जो माझा यूट्यूबर मित्र आहे, त्याचा आज बड्डे आहे आणि त्याचं नाव, तो खूप यूट्यूबमधला फेमस व्यक्ती आहे, त्याचं नाव आहे टडन टडन. सो मित्रांनो, याला पाहिलं असेल, हा आहे र रवीचा अर्थात भटकंती आणि र रवीचा चॅनलचे ओनर आणि माझा मित्र र र रवीचा.
रवीचा.
Ravi, happy wish you many many happy returns of the day.
Thank you, thank you.
रवीचा आज बड्डे आहे आणि त्याच्या बड्डे निमित्तच आज आम्ही आलेलो आहोत. त्याच्याबरोबर तुम्ही भटकंती, त्याच्याबरोबरच तुम्ही दुसरा चॅनल पाहिला असेल, मनोरंजन कट्टा सूर्या, ह्यालाही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. ह्या दोघांमुळे आज आपण इथे आलेलो आहोत आणि रवीचा बड्डे आम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीने साजरा करायचं ठरवलं आणि त्याने आम्हाला ही कल्पना दिली की मी अशा पद्धतीने जाणार आहोत. तर आम्ही म्हटलं चला त्या बड्डेमध्ये तुझ्या सेलिब्रेशनमध्ये आमचाही कुठेतरी सहभाग असावा. त्याचं नियोजन सूर्याने केलं आणि आज आम्ही तो बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आज आम्ही इकडे आलो आहोत. चला तर ह्या बड्डे सेलिब्रेट करूया.
ॲक्च्युली आपला बड्डे आहे दोन दिवसानंतर, म्हणजे एक एप्रिलला बड्डे येतो.
हां, ओके.
तर त्या दिवशी कसं थोडासा वेळ नसणार आणि कोण ना कोण पाहुणे वगैरे येत असणार, माणसं म्हणजे कोण ना कोण भेटायला येत असतात. सो मी आजच माझा बड्डे सेलिब्रेट करून घेतो, कारण की मला माझा बड्डे कसा सेलिब्रेट करत असतो की मला ज्या गोष्टी आवडतात, जिथे माझं मन रमतं, जिथे मला एकदम रिलॅक्स वाटतं, एकदम मी पॉझिटिव्ह होऊन जातो, ते म्हणजे गौशाळा वगैरे. मला ह्याच्याबद्दल प्रचंड आपुलकी आहे, प्रेम आहे. तर मी आज miniVrindavanमध्ये आलेलो आहे. दत्तात्रय पण आपल्यासोबत आहे, सूर्या आहे, यतीन आहे, यश आहे, त्यांच्यासोबत आलेलो आहे आणि खूप बरं वाटतं अशा ठिकाणी येऊन आणि गायींबरोबर सहवास मिळून. तर बोलतो ना, खऱ्या अर्थाने बड्डे बोलतो ना माझा असा सक्सेसफुल होतो असं वाटतं.
रवी, एक छोटासा प्रश्न, तू हे ठिकाण आज का निवडलं आणि आम्हाला इकडे का इन्व्हाइट केलं?
गोशाळा
गौशाळा म्हणजे रवीला गौशाळा दिसली की तो पूर्णपणे बेभान आणि वेडा होऊन जातो आणि त्याच्या ह्या वेडेपणात आम्हालाही त्याने सहभाग करून घेतला.
मी बेभान होऊन जातो एकदम.
अर्थातच आम्ही थोडेसे बेभान झालेलोच आहोत, कारण सुंदर ठिकाण आहे, अतिशय सुंदर आहे आणि इथून पुढचा भागही तुम्हाला सुंदर पद्धतीने बघायला भेटणार आहे. सो तुमच्यातर्फे मी पुन्हा एकदा रवीला बड्डेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करतो.
Thank you सर्वांना, thank you.
चला. आणि मित्रांनो, आपण रवीचा बड्डे आहे तो जरा वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहोत. त्याला गौशाळेबद्दल खूप आकर्षण आहे, खूप प्रेम आहे. तर आज आपण ह्या गौशाळेमध्ये काही गायींना घास दान करून आपण त्याचा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत.
हे बघा, हजार रुपये.
रवी इथेच उभा राहील, दिसणार नाही. नंतर सर्व मी बोलीन.
हे ठिकाण खूप पवित्र आहे, स्वच्छ आहे, निसर्ग आहे, गोशाळा आहे आणि मला इथेच टाईम स्पेंड करायला खूप आवडतं. मला खूप मनापासून म्हणजे बोलतो ना इच्छा होते की अशा ठिकाणी येऊन आपला बर्थडे सेलिब्रेट वगैरे करायचा. माझा अजून पुढे भरपूर सारे काही प्लॅनिंगसुद्धा आहेत याला घेऊन. तर अशा ठिकाणी ना एक वातावरण वेगळंच वाटतं आणि माझ्यासोबतच ह्या निमित्ताने मी माझ्या मित्रांना देखील ते पुण्य म्हणजे तुम्हाला मिळणार आहे. ते गाय म्हणजे आई, आपण आईला जेवण देतो, खायला देतो, सो त्यांचा सहवास मिळणार.
साहजिकच.
आणखीन काय पाहिजे आपल्याला? जय गोमाता.
जय गौ माता.
काय तुमचे पण शॉर्ट्स घेतो पटापट. जा तुम्ही जा फ्रेममध्ये.
आणि मित्रांनो, ज्या मंदिराची आपण आतुरतेने वाट पाहत आहात त्याच मंदिरात आपण आता प्रवेश करणार आहोत. चला, आज पाहणार आहोत आपण श्री राधा वृंदावन बिहारी मंदिर, गोवर्धन मंदिर, Palghar. चला मित्रांनो, आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या आधी तुम्हाला इकडे चप्पल स्टँड दिसेल. इकडे तुम्ही तुमच्या चपला आणि चिंता दोन्ही मंदिराच्या बाहेर सोडून मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. कारण ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही जर सोडल्या तर तुमच्या चिंता ही सोडली तर तुम्हाला प्रभूचं म्हणजे ईश्वराचं स्मरण चांगल्या प्रकारे करता येईल. त्यामुळे तुम्ही चिंता आणि चप्पल दोन्ही बाहेर सोडून आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. वाव, अतिशय सुंदर. मित्रांनो, मी इकडे पहिल्यांदाच आलो आहे. तुम्ही बघाल, अतिशय सुंदर असं मंदिर तुम्हाला इकडे पाहायला मिळतंय. आणि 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 मित्रांनो, आता आपण ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ते अरे पाणी पित होता. मित्रांनो, राधाकृष्ण मंदिराचं दर्शन झाल्यानंतर तुम्हाला या झाडीमधून जे दिसतंय ते आहे आपलं दुसरं मंदिर आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत. मंदिर लांबून फार छान दिसतंय. चला आता जवळ जाऊन पाहूया. मित्रांनो, मंदिरात जाऊन खूप प्रसन्न वाटलं, मनाला खूप असं आनंददायी वाटलं. तुम्ही कधीतरी असा आपल्या फॅमिलीसोबत मनसोक्त आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येऊ शकता. मुंबईपासून थोडं दूर आहे, पण इथे आल्यानंतर तुम्हाला इतक्या लांब आलेल्याचं काही दुःख वाटणार नाही, कारण फुल सॅटिस्फाईड झाल्यासारखं वाटेल. चला मित्रांनो, आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया आता. वाव. आणि मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाय खूप भाजतायत. मित्रांनो, आता आपण मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता बरोबर बारा वाजता इकडे मंदिरामध्ये आरती होणार आहे. ती आरती अटेंड आपण करणार आहोत आणि आरती अटेंड केल्यानंतर भोजनाचा आनंद घेऊन पुन्हा आपण काही बाकीचे उर्वरित मंदिरं बघणार आहोत. चला आपण राधाकृष्ण मंदिरामधली ही जी पारंपरिक आरती आहे ती कशा पद्धतीने केली जाते ती आपण आता पाहूया. चला
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम Ram Ram Hare Hare Ram Ram Hare Jai Radha Vrindavan Pyare Radha Vrindavan Pyare Radha Vrindavan Pyare Shri Radhe.
मित्रांनो, आता मंदिरामध्ये आरती चालू झालेली आहे आणि आरती झाल्यानंतर आपण भोजनाचा आनंद घेणार आहोत. मंदिरामध्ये आरतीच्या वातावरण सध्या खूपच प्रसन्न असं वाटतंय आणि सर्व भक्तमय वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघाल इकडे सर्वजण त्या आरतीमध्ये तल्लीन झालेले आपल्याला पाहायला मिळतील.
Hare Krishna Krishna Krishna.
So मित्रांनो, आता आपण निघालो आहोत अन्नछत्र भोजनालयाकडे आणि तुम्ही बघाल भरपूर गर्दी आहे, कारण आज रविवार असल्यामुळे इकडे खूप सारे असे भक्त तुम्हाला आलेले दिसतील आणि खूप सारी अशी गर्दी आहे. हे आपल्याला जेवण जे असतं ते फ्री असतं. हे बघा, भरपूर सारी गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल इकडे. हे बघा मित्रांनो, खूप सारी अशी गर्दी आहे अन्नछत्रामध्ये, पण तीन चार लाईनी असल्यामुळे कदाचित पटकन आपला नंबर येऊन जाईल. बघूया आपण अन्नछत्रामध्ये आपल्याला काय महाप्रसाद भेटतो ते.
पोळी
दोस्तों, फाइनली
इथे आहे
प्रसाद ग्रहण करने का वक्त आ गया.
आणि इथे आहे वरण.
हरे कृष्णा हरे कृष्णा
हरे कृष्णा
हरे कृष्णा
हरे कृष्णा
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
हाँ.
Okay, thank you. मित्रांनो, खूप जेवण असं एकदम गरम, इतकं गरम आहे की हाताला चटका बसला, याला मी आता खाली ठेवलेला आहे. ठीक आहे, चला आपण आतमध्ये जाऊया. आणि ह्या लंचमध्ये जेवणामध्ये महाप्रसादामध्ये तुम्हाला भेटलं आहे बघा, भाजी आहे, डाळ भात आहे आणि एक चपाती आहे. चला आपण आतमध्ये जाऊया आणि भोजन ग्रहण करूया. इकडून तुम्हाला इकडे स्पेसफुल बसायलाही जागा भरपूर आहे. इकडून लंच जेवण घ्यायचं महाप्रसाद आपला, आणि इकडे येऊन तुम्हाला इकडे येऊन तुम्ही बसू शकता. हे बघा, खूप सारे लोक इकडे बसून जेवतायत. आपणही असं आता बसून ह्या जेवणाचा आस्वाद घेऊया. चला मित्रांनो बघा, सगळे बसून जेवण घेत आहेत. आपण इकडे बसून जेवणाचा आनंद घेऊया. मित्रांनो, जेवल्यानंतर पुन्हा एकदा आपण आपल्या वृंदावन फिरायला स्टार्ट केलेलं आहे आणि आता आपण जेवणानंतर लगेचच वृंदावन फॉरेस्टला आपण भेट देतो. चला वृंदावन फॉरेस्टमध्ये जाऊया मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, आपल्याला पुढे दिसतंय हे श्रीकृष्ण जन्मस्थान आहे. आता मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्मस्थान दाखवतो. हे बघा, थोडंसं पुढे जाऊया आपण.
श्री कृष्ण.
हो.
खूपच सुंदर असं मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल मित्रांनो. या मंदिरावरचं नक्षीकाम आहे ना अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखं आहे. बघा इकडे तुम्हाला मिळेल खूप सारी फुलपाखरं बघा मित्रांनो उडताना दिसत आहेत. आता पुढे काय पाहायला भेटतंय ते बघूया, कारण व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, खूप पण इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला ह्यामध्ये सगळ्या गोष्टी पाहायला भेटतात. पाहूया पुढे काय आपल्याला पाहायला भेटणार आहे. इकडे सगळं फॉरेस्ट आहे मित्रांनो, जंगल खूप छान आहे आणि ह्या जंगलामध्ये हे तुम्हाला एक एक चित्र एक एक स्पॉटला तुम्हाला हे पाहायला भेटतंय. मित्रांनो समोरच तुम्हाला हा गोविंद कुंड दिसतोय, सूर्यकुंड. हे आहे मानसी गंगा आणि ह्या तलावामध्ये श्रीकृष्ण आपल्या गोपियांसोबत भजन कीर्तनचा आनंद घेताना तुम्हाला इकडे चित्र दाखवण्यात आलेले आहे. हे जी जमीन आहे ती तुम्हाला शेणाने सारवलेली पाहायला मिळेल. हे बघा दिसतंय, ही जी जमीन आहे ती तुम्हाला शेणाने सारवलेली दिसते. हे बघा, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की इकडच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये जमीन ही शेणाने सारवलेली तुम्हाला दिसते. श्री राधा. चला मित्रांनो नेक्स्ट मंदिर बघूया. मित्रांनो हे आहे श्री राधा राधा श्री श्री राधा गोकुलानंद मंदिर.
गौर हरि बोल निताई गौर हरि बोल. कलियुग पावन त्रिभुवन मंगल युग धर्म गुरु प्रेम प्रेम हरिनाम संकीर्तन.
मित्रांनो खूप सारी मंदिरं असं पाहून झालं आणि आता एकदम थकायला झालं मित्रांनो, कारण ऊन खूप आहे आणि सगळी जमीन खूप तापलेली आहे, पायांना एकदम असे चटके बसत आहेत. ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे बोर्ड पाहायला मिळतील आणि तुम्ही त्या बोर्डला धरून जर चालत राहिलात तर तुम्हाला हे पूर्ण फॉरेस्ट पाहता येईल. आता ह्या चलो पुढे जाऊया मित्रांनो.
और ये जो यहाँ पे सीक्वेंस है ना दोस्तों, ये है गोवर्धन पर्वत का, जो श्री कृष्णा ने। Yes, rolling.
So मित्रांनो आता शेवट आलेला आहे आपल्याला व्हिडिओ क्लोज करायचा. तुम्ही बघितलं सकाळी आपण आलो, गोवर्धन विलेज बघितलं, त्याच्यानंतर खूप सारी मंदिरं पाहिली आणि ही मंदिरं पाहून मनाला प्रसन्न वाटलं. तुम्हालाही असे काही मंदिरं पाहायची असतील आणि तुम्हालाही तुमच्या मनाला प्रसन्न करायचं असेल तर अशा ठिकाणी येऊन तुम्ही रिलॅक्स होऊ शकता. शेवटी एकच सांगेन की प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. मला इथे येऊन खूप आनंद वाटला, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्या पुढची काही ठिकाणं तुम्ही आम्हाला सुचवा, आम्ही तिकडचे व्हिडिओ नक्की बनवेन. शेवटी हे सांगायचं आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत tata, bye bye, take care. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. धन्यवाद.